कसे आहेत, कसे आहेत, कसे आहेत? स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. सर्वांनी या लाईव्हला. असा आहे मोबाईल बाल सुधारता नाही ना.
मी वापरेलच नाही कुठे.
स्वागत आहे. कोण आहेत तर लाईव्ह मध्ये? लाईक कमेंट करत जा कोण आहेत तर.
टाइम नाही येऊ लागेल.
लावून देल ना मग. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. मला काय माहीत. कमेंट डिलीट का केले? डिलीट का केले कमेंट? ससानी पाटील. कोण आहेत बाकी? सर्वांनी लाईक कमेंट करत जा. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्वांनी लाईक कमेंट करत जा. हाय संगीता ताई, स्वागत आहे. अ काय जण ते त्यांचा हो आहे. नीट कमेंट करत जा सर्वांनी. जेवण झालं का संगीता ताई? पुत्र इथे येऊन ना काय करत?
हो माणूस कोण आहेत कमेंट करून डिलीट मारतो. घाण कमेंट करतो संगीता ताई. कोण आहेत काय माहिती. सर्वांनी लाईक कमेंट करत जा. सर्वांनी लाईक कमेंट करत जा. डिलीट मारतात कमेंट तर कशाला येतात लाईव्हवरती, निघून जा ना. हो ना संगीता ताई, डिलीट मारतात कमेंट, मग कशाला कमेंट करतात? घाण कमेंट करतात संगीता ताई ते. घाणेरडं माणसं आहे ते, घाण कमेंट करतात. पापा झोपले का? नाही झोपले, मोबाईल बघायला लागले संगीता ताई. मोबाईल चा चालू नाही झाला ना म्हणून. सर्वांनी लाईक करा, सर्वांनी लाईक करा, भावानो बहिणीनो लाईक करा सर्वांनी. आयफोन पप्पाने घेतले आयफोन. <laughs> ते चालू नाही झाले, बघतात. हसा हसा हसत राहा संगीता ताई. आताच लाईव्ह चालू केले मी, जेवत होते, आता जेवण झाले आणि लाईव्ह चालू केले. इथे बघा माझे कसे झाले. मी कटिंग करून टाकू का हे याला? आताच लाईव्ह चालू केले मी, आताच लाईव्ह चालू केले. हो हो. हो ना, हो संगीता ताई, हो बराबर. <laughs> इथेच बसलेत ना, बघतात मोबाईल तुमचे पप्पा. संगीता ताई, मी पण बाहेर येऊन बसले, घरामध्ये चालत नाही ना म्हणून बाहेरच बसते मी. चालत नसते घरामध्ये म्हणूनच बाहेर बसते.
ते फेमस केलं ते आहेत ते पण
आउट टाइम देऊन टाकले त्यांना. हसा हसा, हसत राहा, हसत राहा. केस तर भरपूर जायला लागले माझे. पिशून पिशून केस जायला लागले.
मस्त.
हाय, नमस्ते.
झालं.
अरे बापरे, खूप दिवसांनी दिसून आले हो का?
किरण.
उशिराने कमेंट काय येतात मला?
नंतर झालं.
कशी आहेस? बरी आहे मी. मी बरी आहे किरण दादा, तुम्ही कसे आहेत? तुम्ही कसे आहेत? मी बरी आहे. जेवण झालं का? जेवण झालं का किरण? संगीता ताईचं झालं का जेवण? हाय दादा, नमस्ते. तुम्हाला पण स्वागत आहे. अरे <laughs> अरे भावानू, मराठी कमेंट करा. मराठीच कमेंट करतात संगीता ताई. हो झालं. तुमचं? माझं पण झालं, आताच झालंय. आता जेवण झाले आणि लाईव्ह चालू केले मी. उशिराने आज घेतले लाईव्ह, नाहीतर दहाला असते लाईव्ह. दहाला चालू करते मी लाईव्ह न, कधी कधी दहाच्या अगोदरच असते लाईव्ह. किरण, भरपूर दिवसानंतर आले. कसे आहेत घरचे माणसं? कसे आहेत घरचे माणसं? कसे आहेत?
बॅटरी नाही सापडली.
हम्म.
बॅटरी.
बंद होईल ते काय?
तसा काय आहे?
मोबाईल चार्जिंगवरून काढले, बघितले लाईव्ह चालू, मग बघावं म्हटलं. हो का? बरं, लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद. किरण भाऊ नमस्कार, जेवण झालं का? अरुण दादा, स्वागत आहे तुमचं पण लाईव्हमध्ये. मस्त आहेत सगळे. हो का? मस्तच राहायचे, मस्तच राहायचे. आता माणसं जास्त बिमार पडतात ना पावसामुळे. पाऊस पाऊस पडतो का तिकडे किरण? पाऊस पडतो का?
विसरले की काय मॅडम तुम्ही? नाही ना विसरले, विसरले नाही. <laughs> कामामध्ये जास्त बिझी असतात ना तुम्ही, तुम्हाला वेळ नाही भेटत. आता काही मोबाईल पण चालू नाही ना वाटते कंपनीमध्ये. हो, आतापर्यंत चालू होते. हो का? आमच्याकडे पण पाऊस चालूच. खूप दिवसांनी आले, मला नाही ओळखले का? अरुणदादा म्हणतात. किरण भाऊ विसरले ताई. नाही विसरले, नाही विसरले. अरुणदादा नाही विसरले कुणाला, कुणाला नाही विसरले. Thank you supporting कमेंटबद्दल संगीता ताई, धन्यवाद. ओळखले, ओळखले का किरणने? ओळखले, अरुण दादाला ओळखले. हा आहे डहाणूवाला <laughs> दादा. <laughs> संगीता ताई बोलते, हा आहे डहाणूवाला दादा. हो ना संगीता ताई. सरस्वती कशी आहे? बरी आहे सरस्वती, बरी आहे. झोपले आता, जेवण केले आणि झोपले. सरस्वती झोपले. मला वाटत होते तुम्ही विसरले का किरण दादा, तुम्ही विसरले का असं मला वाटत होते, म्हणून तर येत नाही लाईव्ह वरती. तुम्ही आता गावातच राहता का? हो, गावातच आले मी आता, गावातच राहते आता, म्हणूनच बाहेर बसले. लाईव्ह चालत नाही घरामध्ये, नेट प्रॉब्लेम असतो, म्हणूनच बाहेर बसले मी. काय झालं? कटा खुपले का? सर्वांनी लाईक करत जा, लाईक कमेंट करत जा सर्वांनी. सर्वांचे स्वागत आहे. संतोष दादा आले असेल तर खाली उतरा शिशीवरनं. संगीता ताई जेवण झालं का? अरुण दादा विचारतात. दादा <laughs> लाईक करा भावानो, अरुण दादा बोलतात. Thank you supporting comment बद्दल संगीता ताई. ताई ताई ताई. नेट प्रॉब्लेम चालू म्हणूनच लाईव्ह अटकते. जेव्हा किरण दादा येतात तेव्हा लाईव्ह बंद पडते. काय असं होतं काय माहिती.
काय चालले मग बाकी? आराम चालले बाकी. लाईव्ह वरती बोलत बसले. जेव्हा येतात तुम्ही तेव्हा लाईव्ह बंद पडते, नेट प्रॉब्लेम चालू होते. काय माहिती, <laughs> काय माहिती असं का होते. किरण भाऊ नमस्कार. अरुण दादा बोलतात किरण भाऊ नमस्कार. नमस्कार <laughs> नमस्कार. अरुण दादा बोलले किरण दादा नमस्कार. संगीताताई thank you supporting बद्दल धन्यवाद. पाच जणी आहेत शिशीवती, खाली उतरा सर्वांनी, लाईक कमेंट करत जा. कुठे राहतात किरण भाऊ? अरुण दादा बोल, कुठे राहतात? हो का संगीता ताई? संतोष दादा आले असेल लाईव्ह वरती तर खाली उतरा असं बोलायचं ना? काय बोलले? संभाजीनगर. मी विसरले किरण भाऊ. हो का, विसरले का? विसरले किरण, किरणला अरुण दादा विसरले का? नाव विसरले असेल, गावाचं नाव विसरले असेल ना अरुण दादा? Thank you thank you supporting बद्दल धन्यवाद धन्यवाद. सर्वांचे स्वागत आहे, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. आज आले तर बरं वाटले लाईव्ह वरती. भरपूर दिवसांनी झाले, महिना महिना झाले ना. मला वाटले तुम्ही विसरले. नाही विसरलेत, नाही विसरले. चालूच होतात. कुणालाच नाही विसरले.
बोईसर नाही, औरंगाबाद जिल्हा. लस्सीचा कप घेऊन आले संगीताताई. घ्या सर्वांनी लस्सी पिऊन टाका. लस्सी घेऊन आले संगीताताई सर्वांसाठी.